ग्रुप ग्रामपंचायत साजगाव मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. या अभियानात सर्व ग्रामस्थांनी सहभागी व्हावे ही विनंती. साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, सन्माननीय सदस्य आणि कर्मचारी वृंद. अकरा हजार दिव्यांची रोषणाई, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या उपस्थितीत संगमेश्वराची महाआरती. प्रकाशा येथील तापी नदी काठावरील संगमेश्वर महादेव मंदिर परिसरात अकरा हजार दिव्यांची रोषणाई करत आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते संगमेश्वर येथे महाआरती करण्यात आली. तापी काठावरील दीप सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक आणि नागरिक उपस्थित होते. तापी आरती सेवा समितीच्या वतीने प्रकाशा येथील तापी नदी काठावरील संगमेश्वर महादेव मंदिर परिसरात संगमेश्वर महाआरती करण्यात आली. मंदिर परिसरात अकरा हजार दिव्यांची रोषणाई करण्यात आली होती. या संगमेश्वर महाआरतीला आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी बांधकाम सभापती हेमलता शितोळे, माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, तापी आरती सेवा समितीचे अध्यक्ष सुनील पाटील यांच्यासह भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.